तर बघा, हे झाल्यात बनवून मस्त चकल्या सगळ्या आणि छान खुसखुशीत पण होतात या चकल्या. तर ह्या दिवाळीत नक्की एकदा ट्राय करून बघा, भाजणीला जर वेळ नाही मिळाला तर. आणि कशी वाटली ही चकली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. बघा, एक आज तुम्हाला हे करून पण दाखवते. बघा, खुसखुशीत झाली मस्त, हाताने पण सगळी बारीक होती, किती छान झाली. आपण यात मोहन नाही घातलं, काही नाही, फक्त उकडून घेतली, पीठ उकडून घेतले आणि डाळ शिजवून घेतली. चवीला पण इतकी छान लागते ही खायला, तर नक्की नक्की एकदा ट्राय करून बघा.
नमस्कार, Ranjana Recipes आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त काटेरी चकली बनवणार आहोत मैदा आणि मुगाच्या डाळीपासून. तर चला सुरुवात करूया. इथे ह्या वाटीने दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे, पीठ चाळून घेतलंय आणि पाऊण वाटी मुगाची डाळ आहे. आता ही मुगाची डाळ कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आणि हे पीठ एका सुती कापडात टाकायचं असं कॉटनच्या. त्याची अशी एक पोटली करून घ्यायची, त्याला चांगलं घट्ट बांधून घ्यायचं. हे असं चांगलं बांधून त्याला कुकरमध्ये ठेवायचं आणि हे पाणी जाऊ नये म्हणून त्याला चारी बाजूने असं करून ठेवायचे, उकडून घ्यायचं पीठ. आणि ही मुगाची डाळ आहे, ही मुगाची डाळ पण शिजवून घेऊ आपण आता कुकरमध्ये. याच्यात थोडं पाणी टाकायचं, एक ग्लास पाणी टाकून ती डाळ शिजवून घेते. हे बघा, हे असं पोटली बांधली, याची पोटली बांधून ठेवली आणि त्याच्यावर एक अशी प्लेट ठेवायची. प्लेट यासाठी ठेवायची की याच्या आतमध्ये पाणी गेलं नाही पाहिजे म्हणून असं हे झाकून आता याला आपण कुकरमध्ये याची उकड काढून घेऊ. हे बघा, डाळ पण शिजवून घेतली. ही डाळ छान अशी घोटून घ्यायची. आता ही डाळ साईडला ठेवते आणि हे पीठ पण बघा चांगलं कडक झाले. तर आपण याला आधी या ठोंब्याने थोडंसं सुट्ट करून घेते. हे कडक होते ना खूप.
दहा मिनिटं ठेवलं होतं कुकरमध्ये, दहा मिनिटं उकडून घेतले, ते छान उकडले. आता याला एका ताटात काढून चाळून घेते. हे बघा, आता चाळणीत टाकते आणि याला चाळून घेते. हे गरम गरमच चांगलं बारीक होतं लगेच, आता थंड झालं तर मग याच्या खूप गाठी होतात. आपण याला आता हे चाळून घेऊ. ते तुम्ही गाठी राहतात त्या मिक्सरमध्ये फिरवलं तरी चालतं. गरम असलं की मग असं पटपट येतं, हाताला चटका लागतो थोडा, पण लवकर बारीक होतं. हे सगळं असं चाळून गाठी फोडून चाळून घेऊ आपण सगळं. हे बघा, हे थोडं राहिलं होतं, ते खूप हे झालं होतं, कडक झालं होतं, म्हणून मी हे मिक्सरमधून फिरवून घेतलं. लगेच बारीक होतं हे. हे पण सगळं आपण चाळून घेऊ. बघा, हे सगळं आता चाळून घेतलं आपण. तर आता आपण ह्याच्यात मसाले टाकून घेऊ. तीळ टाकले आणि ओवा टाकते थोडा, हातावर असं चोळून टाकायचा ओवा. हिंग आहे, थोडासा हिंग टाकते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. हे लाल तिखट टाकले आणि हळद एकदम थोडी टाकायची, हळद नाही जास्त टाकायची. ही थोडीशी चिमूटभर हळद टाकली, कारण हळद जर जास्त झाली तर पिवळा कलर येतो, म्हणून हळद नाही टाकायची. चवीप्रमाणे मीठ टाकू. डाळीत मीठ टाकलं नव्हतं शिजताना, म्हणून आता टाकते. आणि आपण आता ही डाळ जी शिजवून घेतली होती त्या डाळीतच आपण हे पीठ मळणार आहे. थोडी थोडी डाळ टाकू याच्यात आणि पीठ मळून घेऊ. त्याच्यात काही मोहन टाकायची गरज नाही, जास्त घट्ट पण नाही मळायचं पीठ आणि जास्त पातळ पण नाही. थोडं थोडं टाकायची डाळ, एकदम जर टाकली तर मग पातळ होऊ शकते. पीठ जर जास्त घट्ट झालं तर चकली आपली तुटू शकते आणि पातळ जरी झालं तर व्यवस्थित टाकता येणार नाही, म्हणून थोडी थोडी डाळ टाकून चांगलं मळून घ्यायचं. याप्रमाणे असं मळायचं.
छान पीठ मळून झाले. मी थोडी डाळ टाकली होती शिजायला, एक ग्लास पाणी टाकलं होतं, ते थोडीशीच उरली, ही आपण साईडला ठेवून देऊ. बघा ह्या प्रकारे असं मळायचं. आता आपण याला पाच मिनिटं झाकून ठेवू, तोपर्यंत मी तेल तापायला ठेवते.
तेल तापायला ठेवले बघा आता, आणि भांड्याला थोडंसं पाणी लावून घेतले. आता हे पीठ याच्यात टाकू आपण आणि ह्याच्यात चकल्या पाडून घेऊ. मला साईज जशी ठेवायची तशी ठेवायची, छोटी मोठी, अजिबात तुटत नाही आणि छान बनतात असे. आणि हे टोक बंद करायचं चांगलं, नाहीतर तेलात सुटतं मग. हे असं दाबून घ्यायचं. आता ह्या अशा सगळ्या चकल्या करून घेते. तर आता चेक, तेल आधी चेक करायचं. तर मी याच्यात थोडासा गोळा टाकलाय तर तो पटकन वर आलाय. आता मी गॅस परत कमी केला, कारण जास्त मोठा ठेवायचा नाही. टाकल्या चकल्या की नंतर मोठा करायचा. तर जर हाताला चटका लागायची जर भीती वाटत असेल तर हे असं धरायचं उलटण्यावर आणि या उलटण्याने असं सोडायचं हळूहळू. हे असं पटकन सोडल्या जातं आणि जास्त सोडायचे नाही, जेवढ्या बसतील तेवढ्या मोकळ्या तळून घ्यायच्या छान. आता गॅस थोडासा मोठा करते. आता बघा ह्या तेलावरच्या सगळ्या बुडबुड्या कमी झाल्यात, म्हणजे आता आपल्या ह्या चकल्या झाल्यात. आता ह्या काढून घेते. कलर पण मस्त आलाय. आता ह्या खाली गेल्यात चकल्या तर समजायचं झाल्या. आता बघा ह्या काढून घेते. ही बघा, बघू शकता तुम्ही, मस्त कलर आलाय. आता ह्या ताटामध्ये काढून घेते साईडला आणि दुसऱ्या टाकून घेऊ.
बस अशा ह्या पद्धतीनेच टाकायच्या, म्हणजे तेलाचा चटका लागायची पण भीती वाटत नाही आणि हातावर तेल पण उडत नाही. आता हा फेस कमी झाला की मग याला हलवायचं. हे बघा झाल्या तर खाली बसल्या अशा की समजायचं झाल्या. तर हे सगळ्या तळून घेतल्यात बघा. हे तेल असं बुडबुड होतंय, हे पूर्ण खाली बसू द्यायचं तेल आणि मग पलटी करायचं.